नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली शहरातील प्रभाग क्रमांक 10 आणि 11 मधील Kalanagar, Nandanvan Nagar, Samruddhi colony, golden park, Chintamani Nagar, Rajgurunagar, Ram Rahim colony, happy home आणि संलग्न परिसरातील सांडपाण्याचा प्रश्न तातडीनं सुटला पाहिजे. त्यासाठी त्या परिसरात नाला बांधणीचं काम हाती घेतलं पाहिजे, अशा सूचना आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी महापालिका प्रशासनाला दिल्या. आमदार गाडगीळ म्हणाले, या परिसरातील सांडपाण्याचा आणि नाल्याचा प्रश्न संपवण्यासाठी तातडीने नाला बांधणीचे प्लॅन आणि एस्टिमेट तयार करा, ते महापालिकेला सादर करा, म्हणजे हा प्रश्न कायमचा दूर होऊ शकेल. या परिसरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या सांडपाण्याचा तसेच नाल्याचा प्रश्न सातत्यानं पुढे येत होता. हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी आमदार गाडगीळ यांनी प्रत्यक्ष तेथील भागात महापालिका प्रशासनासह जाऊन पाहणी केली. संबंधित अधिकाऱ्यांना लवकरात लवकर तांत्रिक बाबी पूर्ण करून नाला बांधण्याचे अंदाजपत्रक तयार करा आणि ते महापालिका प्रशासनास सादर करा. नागरिकांना भेडसावणारा हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढला पाहिजे, असंही आमदार गाडगीळ म्हणाले आहेत. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसुळे, नगर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, शहर अभियंता अप्पा हलकुडे, आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे, ड्रेनेज विभागाचे कुरणे आणि तेजस सहा, शाखा अभियंता दीपक पाटील, तेजस शहा यांच्याबरोबर आमदार गाडगीळ यांनी याबाबत चर्चा केली. यावेळी माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, माजी नगरसेवक मुन्नाभाई कुरणे, माजी नगरसेवक संजय यमगर, सुजित काटे, सूरज पवार, अभिजित मिरासदार, प्राध्यापक प्रशांत पाटील, संजय पाटील, पोपट जमदाडे, भरत खांडेकर, संग्राम मोहिते, सचिन काटे, बंडू माळी यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.